हॅलो, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या माझ्या चॅनेलवरती तुम्हाला सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर designs, back design, blouse back designs आणि स्लीव्ह डिझाईन पाहायला मिळेल. आज मी तुम्हाला मी शिवलेले एकाच कस्टमरचे सहा ते सात blouse कसे शिवले आहेत ते दाखवणार आहे. तर मी तुम्हाला ते दाखवते. एकाच एकाच मापाचे सात blouse मी तयार केलेले आहेत. एकाच कस्टमरचे एकाच मापाचे टू पीस कटोरीचे blouse आहेत. गोलच गळा, Simple गोल गळा आहे. हा एक आहे एकदम Simple आहे. एल्बो स्लीव्ज आहे त्या ब्लाऊजच्या आणि लेंथ त्याची साडे साडे चौदा इंच आणि आठ इंचाचा गळा आणि आहे. ओके, ह्याचाही गोल गळा Simple एल्बो स्लीव्ज. हा सुद्धा गोलच गळ्याचा आहे. याला मी पायपिंग केलेली आहे. एल्बो स्लीव्ज हा हा एक आहे Simple, हा विदाऊट अस्तरचा आहे, गोल गळा, एल्बो स्लीव्ज. ओके, तर याचे मी तुम्हाला फिनिशिंग दाखवते कशी आहे ते. ओके, हा पुढचा गळा आणि हे ही आपली टू पीस कटोरी. पप्पा किती छान सुंदर आलाय ते. हे टू पीस कटोरी. आता हा प्रिंटेड असल्यामुळे तुम्हाला पफ एकदम व्यवस्थित दिसतोय की नाही माहीत नाही, पण दिसावा. हे पहा. आणि ह्या ब्लाऊजला बटन आहे. ओके, हे बटन. तर हे कस्टमर माझं रेग्युलरचं कट कस्टमर आहे. त्यांचे असे नेहमीच माझ्याकडे एकदम सहा सहा सात सात blouse असतात.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. तर मी तुम्हाला सात blouse बोलले होते, तर हे सहा झाले, तर हे एकाच कस्टमरचे आहेत. तर मी तुम्हाला सातवा blouse त्यांच्याच मुलीचा मी शिवलेला आहे, तो प्रिन्सेस कट आहे. आणि आहे हा एक आहे सात blouse बोललेले, तर हा एक त्यांचा blouse त्याच कस्टमरचा आहे, सात blouse होतात हे. तर ह्याचं माझं फिटिंग बाकी राहिलेलं होतं म्हणून तो तुम्हाला दाखवायला मी थोडासा लेट केला. तर ह्यालासुद्धा मी हात शिलाईसाठीच पट्टी लावलेली आहे. आणि ह्याचं फिनिशिंग म्हणाल तर कसं माहिती, तर मी ह्याच्या स्लीव्जला म्हणजे हाताला बाहीला ही माझी हात शिलाईची पट्टी मी लावलेली आहे, हात शिलाईला पट्टी, तर मी असं पलटी वगैरे केलेलं नाही. आणि कमरेला सुद्धा ही मी कमरपट्टी जोडलेली आहे. या कमरपट्टीमुळे आपल्या blouse ला एकदम मजबूती आणि छान दिसतो, उचलून दिसत नाही पाठीमागे blouse आपला, बरोबर. हे आहे योगपट्टी. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी पफ व्यवस्थित दाखवते. ह्याच्यामध्ये तुम्हाला तो टू पीस कटोरीचा पफ व्यवस्थित दिसेल. ओके, हे पहा किती छान आणि सुंदर पफ आलेला आहे. हा समोरचा पुढचा गळा सुद्धा गोलच आहे. ओके, असा. आणि फिनिशिंग हे blouse ला मी पूर्ण ओव्हरलॅप केलेलं आहे. आणि प्रत्येक blouse ला मी फिनिशिंग म्हणजे तीन तीन शिलाई आतून शिलाई मार्जिन पावणे दोन पावणे दोन इंचाचा ठेवलेला आहे. हे पहा, तीन तीन शिलाई मी ठेवून हे पहा. ओके, ह्याचे सुद्धा हे एल्बो स्लीव्ज आहे. तर हे सात blouse एकाच कस्टमरचे माझ्या मी तयार केलेले आहे तीन दिवसामध्ये. ओके, हे झाले माझे सात blouse. आणि अजून एक आठवा blouse मी त्यांच्या मुलीचा शिवलेला आहे, तो आहे प्रिन्सेस कट, तर तो सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. तर त्याला मी बॅक साईडला डिझाईन केलेलं आहे. तर ते कसं केलेलं आहे बघ, Simple केलं मी, दुसरं काही प्लेन blouse पीस होता आणि काठ पण त्याला फक्त बॉर्डर म्हणजे काठाची बॉर्डर फक्त त्याच्या स्लीव्जला होती, तर त्यातून थोडंसं उरलेलं होतं कापड काठाचा, तर त्याला मी स्लीव तर तिला म्हणजे डिझाईन घालायचं म्हणजे असं Simple करा बोललेली, तर मी तिला Simple डिझाईन असं करून दिलेलं आहे. तर त्याला मी नाडी म्हणजे नॉट आणि असे या प्रकारचे लटकन बनवलेले आहे.
हे पहा, असे लटकन लावून मी याचे पण एल्बो स्लीव्ज आहे. हे बघा, एल्बो स्लीव्ज प्रिन्सेस कट. आता पुढून मी तुम्हाला दाखवते, पुढचा पण गोल गळा आहे. हे पहा, आता तुम्हाला याचा पण पफ दाखवते मी, किती सुंदर पफ आलेला आहे, किती छान पफ. आणि याला समोरच्या साईडला हुक आणि लुक्स आहे फ्रंट बाजूला. ओके, तर मी ह्याचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सेपरेट टाकेल. ते स्टिचिंगचे आणि कटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.